हाय गाईज, तर नमस्कार. मी आलेली आहे आज पुन्हा एकदा तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन. खूप दिवसानंतर ना व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे जरा असं एक्साइटमेंटसुद्धा आहे. तर आज आपण बनवणार उकडीचे मोदक. उकडीचे मोदक सगळ्यांचेच फेवरेट आहेत, तसेच गणपती बाप्पांना ते खूप आवडतात. तर आज आपण बनवूया एकदम स्वादिष्ट असे उकडीचे मोदक, ते मी बनवणार आहे. Okay, let's start it. तर गाईस, आता मी तुम्हाला दाखवते साहित्य काय काय लागतं. तर हे सगळं मेन साहित्य आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे लागतं तांदळाचं पीठ, नंतर ना मी इथे घेतलेलं आहे तूप, नंतर ना इथे इलायची पावडर आहे, नंतर ना गूळ आणि आपलं मेन इन्ग्रेडियंट खोबरं. आणि खोबऱ्याला मी बारीक करून त्याच्यावरची साल काढून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. जर साल काढलं नाही तर ते काळं काळं दिसतं आणि आपण साल काढल्यानंतर ना ते थोडंसं चांगलं दिसावं, त्यामुळे मी साल काढलेली आहे. तर आता सगळ्यात पहिलं आपण गॅस चालू करूया. तर काय, आता मी गॅस इथे चालू केलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे तूप. तर या सगळ्यात पहिला आपण गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवरती ठेवूया आणि एक चम्मच असं थोडंसं तूप टाकूया. कढई तापलेली आहे. अशा प्रकारे मी ते तूप टाकलेलं आहे. आता ह्याच तुपामध्ये आपण जे खोबरं ग्राइंड करून घेतलेलं ते टाकायचं आहे. तर गाईज, आता ह्याला आपण इथे थोडंसं ह्याला जरासं भाजून घेऊया. अशा प्रकारे एकदम हळूहळू करायचं आहे, थोडंसं ह्याला भाजून घेऊया. तर आता आपण असा अशा प्रकारे जे आपलं खोबरं होतं ते थोडंसं भाजून घेतलं. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया गूळ. आणि गूळ ॲड केल्यानंतर ना जराशी फ्लेम जी आहे ती आपण वाढवूया आणि याला एकदम नीट मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. गूळ मेल्ट होईपर्यंत ह्याला एकदम नीट असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा गाईज, आता हे बघा एकदम मस्त असा कलर आलेला आहे. तुम्हाला बोलली की नाही साल काढल्यानंतर असा मस्त असा कलर येतो. तर साल काढल्यामुळे एकदम मस्त असा कलर आला आणि याला खमंग असा वास आलेला आहे. तर ह्याला अशा प्रकारे गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत मी हलवून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये आपण टाकणार आहोत ही वेलचीची पावडर जी बनवलेली आपण, आणि गॅस मी स्लो केलेला आहे. तर आता ह्याला पण 2 मिनटं जरा असं मिक्स करून घेऊया आपण.
तर आता हे बघा, ह्याला एकदम मस्तपैकी 2 मिनिट मिक्स केल्यानंतर हे एकदम छान असं आपलं सारण रेडी झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ह्याला एका साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर आता आपण मिळवणार आहोत मोदकासाठी पीठ. तर पिठासाठी आपल्याला लागणार आहे पाणी. तर पाणी मी हे फुलपात्र 1.5 फुलपात्राला दीड फुलपात्र असं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. नंतर ना इथे तूप आणि मीठ हे एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस चालू केल्यानंतर ना 1.5 फुलपात्र पाणी टाकायचं. पहिलं हे 1 फुलपात्र आपलं पाणी जाईल, मग नंतर ना अजून अर्ध्या फुलपात्र आपलं पाणी जाईल. तर आता हे बघा, पाण्याला अशी एकदम मस्त अशी उकळी आली की नाही, की मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. अशा प्रकारे मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत तुपाचा 1 चम्मच. पाण्यात टाकणार आहोत आणि मिक्स करायचं. तर गाईज, आता आपण अशा प्रकारे टाकणार आहोत त्याच्यामध्ये पीठ, जे आपण 1.5 फुलपात्राच्या क्वांटिटीमध्ये घेतलं आहे आणि ह्याला हळूहळू असं मिक्स करत जायचं आहे अशा प्रकारे. तर आता अशा प्रकारे पिठाला असं घट्ट करून घ्यायचं आहे आणि ते एकदम असं एक स्मूथ आणि सॉफ्ट डो सारखं झालं पाहिजे. तर हे मला जमणार नाही त्या. तर ह्या पिठाला अशा प्रकारे वाफ चढून द्यायची, ह्याच्यावरती अशी प्लेट ठेवून द्यायची आणि वाफ चढून द्यायची. आणि आता गॅस जो आपण आहोत ते मीडियममध्ये करूया आणि ह्याला अशी वाफ चढून. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पीठ जे ते आपण अशा प्रकारे परातीत काढून घ्यायचं आहे. मळून घ्यायचं आहे. फुलपात्राला खाली थोडंसं तूप लावलेलं आहे आपण आणि ते गरम गरमच मळून घ्यायचं आहे, तरच ते पीठ चांगलं होतं. तर आता हे बघा, गरम पिठामध्येच असं एकदम मऊसर असा आपण पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि इथे आपलं सारणही तयार आहे आणि पिठाचा गोळा देखील. तर मग आता आपण बनवायला घेऊया मोदक. तर अशा प्रकारचा आहे ना 10-15 रुपयामध्ये आपल्याला मोदकाचा साचा मिळतो, त्याच्यामध्ये मी मोदक बनवणार आहे. तर सगळ्यात पहिलं हे असं काढून मस्तपैकी असं तूप लावून घ्यायचं आतमध्ये असं त्याला जेणेकरून ते आपण जे बनवणार आहोत ना ह्याच्या आतमध्ये मोदक, ते चिपकू नये ह्या साच्याला, नाही तर जर ते चिपकलं तर ते खराब होईल. म्हणून नंतर मग याला असं बंद करून द्यायचं आणि हे पण लावून टाकायचं. तर आता आपण घेणार आहोत पीठ असं आणि ह्याला असं हे करायचं असं. तर असं हे केल्यानंतर मग ह्याला असं आतमध्ये टाकायचं असं आणि बाकीचं एक्स्ट्राचं पीठ असं काढून द्यायचं. आणि मग नंतर थोडंसं तूप घेऊन त्याला असं आतमधून अशी जागा करून घ्यायची, असं सगळ्या साईडून असं लावायचं एकदम मस्तपैकी. तर अशा प्रकारे हे आपण असं आतमध्ये असं जागा करून घ्यायची. नंतर ना थोडंसं सारण घ्यायचं, जेवढं याच्यामध्ये बसेल तेवढं सारण घ्यायचं आणि त्याच्यात असं भरायचं आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये अजून थोडीशी जागा आहे तर मग अजून थोडंसं आपण टाकूया सारण. आता नंतर ना मग अशा प्रकारे पिठाचं जे आहे ते असं चपटं करून त्याला याच्यावरती लावूया आणि याला असं बंद करूया अशा प्रकारे. आणि आता ह्याला आपण उघडून बघूया. हे बघा गाईज, अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. असेच आता आपण खूप सारे मोदक तयार करूया. आपले एवढे सगळे असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, कढई घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे मी आणि पाणी असं उकळून द्यायचं. तोपर्यंत अशी चाळणी घ्यायची पाणी उकळसपर्यंत. त्याच्यामध्ये मी तूप लावून घेतलं आहे आणि त्या तुपाच्या ह्याच्यावरती आपण असे मोदक एकदम नीट प्रमाणे असे सजवून ठेवून देऊया. तर अशा प्रकारे आपण मोदक ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं दिसतंय, तर त्याच्यावरती आपण हे असं चाळणी ठेवून देऊया. तर अशा प्रकारे आपण आता हे एकदम नीट ठेवलेलं आहे. आता अशा प्रकारचं एखादं झाकण ह्याला असं बंद करून असं ठेवून देऊया आणि ह्याला आपण आता थोड्या वेळासाठी उकडून घेऊया, मग आपले मोदक रेडी होतील. तर गाईज, आता आम्ही 10-15 मिनटं मोदकांना शिजवलं. आता आपण बघूया आपले मोदक शिजले आहेत का. अरे वा, हे बघा किती मस्तपैकी शिजलेले आहेत. आता ह्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर गाईज, आपले मोदक रेडी झाले आहेत. त्या मोदकांमध्ये काही मोदक मी ते काढून घेतलेले आहेत. तर आता आपण टेस्ट करायला माझ्या भावाला म्हणजे समर्थला बोलवूया. समर्थ, <laughs> मोदक बनवलेत, खाऊन बघ. इथे बस.
खूप चांगले बनले.
आवडले? चला, आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
अच्छा.